नाकात नथनी, गळ्यात काँग्रेसचा गमछा, शेवटच्या दिवशी गौतमी पाटील उतरली प्रचारात, उंचावला हात. राज्यातील नगरपालिका निवडणुकांच्या प्रचार तोफा आज थंडावत असून उद्या 2 डिसेंबर रोजी सर्वत्र मतदान होत आहे. मतदान प्रक्रिया पार पाडण्याच्या पूर्वसंध्येला प्रचाराला अधिक गती मिळाली आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि काही सेलिब्रिटी प्रचारासाठी मैदानात उतरल्याचं दिसून आलं आहे. विशेष म्हणजे कोकणातील प्रचारात अभिनेता गोविंदासह बॉलिवूड कलाकार होते. आता चंद्रपूर जिल्ह्यातील मूल शहरात नृत्यांगना गौतमी पाटीलने काँग्रेसच्या महिला उमेदवारांसाठी प्रचारात आघाडी घेतली आहे. नाकात नथनी, गळ्यात गमछा परिधान करत तिने चाहत्यांना आवाहन केलंय. मूलमधील काँग्रेस उमेदवार एकता समर्थ यांच्यासाठी रोड शो करत गौतमीने सगळ्यांचं लक्ष वेधलंय. ज्येष्ठ भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांच्या मतदारसंघात येणाऱ्या मूल नगर परिषदेत भाजप आणि काँग्रेस यांच्यात थेट लढत होते आहे. निवडणूक प्रचाराच्या शेवटच्या दिवशी आता निवडणुकीला अवघे काही तास उरले असताना गौतमी येथील शहरात प्रचारासाठी आली होती. मतदारांना आकर्षित करण्यासाठी अनेकदा निवडणुकांमध्ये सेलिब्रिटींचा वापर होतो आणि त्याचाच एक भाग म्हणून गौतमी प्रचारात सहभागी झाली. मूलमधील दुर्गा मंदिरापासून सुरू झालेली गौतमीचा रोड शो संपूर्ण मूल शहरात काँग्रेस उमेदवारांसाठी प्रचार करताना दिसून आला. प्रचारादरम्यान गौतमीसोबत फोटो काढण्यासाठी, तिला पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली. यावेळी गौतमीने सुद्धा चाहत्यांसमवेत फोटो काढले. गौतमी समवेत काँग्रेसच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आणि नगरसेवक पदाचे उमेदवार या रोड शोमधील उघड्या जीपमध्ये दिसून आले. Bureau report, SBN Marathi.